आपण माहिती द्या.
आत्ताच आपण जर हे वातावरण पुण्यातलं बघितलं तर परिवर्तन हे अटळ आहे. करपलेली भाकरी फिरवण्याचा निर्णय पुणेकरांनी घेतलेला दिसतोय असं चित्र पुण्यामध्ये आहे. आता शिंदे साहेबांची कात्रजला सुमारे दहा हजार लोकांची सभा झाली, त्याच्यामुळे आम्ही विरोधकांना कात्रजचा घाट दाखवण्यामध्ये यशस्वी होऊ हे पुणेकरांनी आजच्या सभेतनं शिक्कामोर्तब केलेलं आहे.
पुढची रणनीती काय
भव्य रॅली पुण्यात.
रणनीती ही सांगायची नसते. मला असं वाटतं की पुणेकरांनी ही निवडणूक आता हातामध्ये घेतलेली आहे.
करून दाखवायची असते,
पुणेकरांना दोन वर्षामध्ये जे जे काही अनुभव आलेले आहेत त्याचे पडसाद धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून व्यक्त करतील असे चित्र पूर्ण पुण्यामध्ये आहे.
यावेळेस स्ट्राईक रेट काय असेल साहेब?
हा?
स्ट्राईक रेट काय असेल पुण्याचा?
आम्हाला विश्वासात घेतल्याशिवाय पुण्याचा महापौर होऊ शकणार नाही, हाच आमचा स्ट्राईक रेट असेल.
होऊ शकत नाही. धन्यवाद.